सर्वांना नमस्कार, मी कृष्णा. आज आपण द आर्ट ऑफ लेटिंग गोच्या सहाव्या भागामध्ये सोडून देण्यासाठी जी काही साधनतंत्र आहेत ती पाहणार आहोत. सर्वात पहिल्यांदा आपल्या सर्वांचं धन्यवाद की आपण सर्वांनी अतिशय छान असा मला प्रतिसाद दिला आणि 101 सबस्क्रायबर झाले, तर आपल्या सर्वांचे आभार. आता आपण द आर्ट ऑफ लेटिंग गोच्या सहाव्या भागात कोणकोणती साधनतंत्र आहेत की जे आपल्याला सोडण्यासाठी अतिशय उपयुक्त ठरतील, तर सुरुवात करूया या साधनतंत्रांनी. तंत्र 15, आपल्याला आळसावल्यासारखं का वाटतं याचं कारण शोधा. वेळ मोफत असतो पण तो अनमोल असतो. तो तुमच्या मालकीचा नसतो पण तुम्ही त्याचा उपयोग करू शकता. तुम्ही तो धरून ठेवू शकत नाही पण त्याचा विनियोग करू शकता. एकदा तो तुमच्या हातातून निसटला की तुम्ही तो कधीही परत मिळवू शकत नाही. हार्वे मॅके. आराम किंवा विश्रांती ऊर्जा मिळवण्यासाठी आवश्यकच असतं, पण आपण आपली ऊर्जा पुन्हा मिळवल्यानंतर सुद्धा दीर्घकाळ आळशीपणा करतच राहतो. आपल्या सध्याच्या अडचणीवर योग्य उपाय मिळत नसूनही आपण आळशीपणानं वागत राहतो आणि ते वागणं सुरूच ठेवतो. असे अनेक कारणं असतात की ज्यामुळे आपण आळशीपणा करू शकतो. काही जणांच्या बाबतीत याला केवळ स्वयंशिस्तीचा अभाव कारणीभूत असतो, तर काही जणांच्या बाबतीत त्यांच्यासाठी महत्त्वाच्या असलेल्या गोष्टींमध्ये रस नसणं किंवा त्यांची मनस्थिती द्विधा असणं, काहींना अपयशाची भीती वाटणं, निराशा वाटणं आणि आपण कितीही मेहनत घेतली तरी भविष्यात काहीच फरक पडणार नाही अशी धारणा बनणं, यामुळं आपण आळशीपणा करू शकतो. जेव्हा आपला आळशीपणा एका लिमिटच्या बाहेर पोहोचतो तेव्हा तो आपल्या स्वाभिमानासाठीही अपायकारक ठरू शकतो आणि याची कारण सुरुवात होते आपण सबबी सांगण्यापासून, कारणं सांगण्यापासून. म्हणजे उदाहरणार्थ कसं की भरपूर वेळा मला बरं वाटत नाही आहे म्हणून मी हे करत नाही, किंवा ही योग्य वेळ नाही आहे म्हणून मी सुरुवात करत नाही आहे, आळशीपणा करतोय असं आपण कारणं सांगत जातो. जर आपल्याला हा आळशीपणा सोडायचा आहे तर याच्यासाठी स्वाध्याय आहे. अतिशय प्रामाणिकपणानं स्वतःचं आत्मनिरीक्षण करा, आत्मपरीक्षण करा आणि मग याचं कारण लिहा की आपण असं का वागलो. आता याची सर्वसामान्य कारणं जी आहेत त्याची यादी आपण बनवून घ्यायची. म्हणजे लक्ष विचलित करणाऱ्या गोष्टींकडं लक्ष जाणं, म्हणजे आपलं कॉन्सन्ट्रेशन राहतच नाही, इकडे तिकडे लक्ष जात असतं. ज्या गोष्टीकडं, समस्याकडं लक्ष देण्याची गरज आहे त्याची आपली इच्छाच नसणं, निर्णय घेण्याच्या बाबतीत डळमळीपणा किंवा आपल्याला रस नसणं, आवड नसणं किंवा अपुरेपणाची भावना किंवा मग निराशावादी असणं, निरर्थकतेची जाणीव असणं, काही केलं तरी याला काही अर्थ नाही असं वाटणं. तर हे सर्व कारणांची यादी बनवायची तर आपल्या लक्षात येऊन जातं की फक्त शिस्तीचा अभाव हेच आपल्याला जास्तीत जास्त पद्धतीनं ह्या आळसाचं कारण असतं. आता काही बाबतीत वेगळंही असू शकतं आणि एकदा का आपल्याला ते कारण लक्षात आलं की मग त्याच्यावर आपण प्रयत्न करून प्रयत्न करून ते कारण शोधून काढून आपण दूर करण्याचा प्रयत्न करू शकतो आणि आपला आळस आपण दूर करू शकतो. तंत्र नंबर 16, कृतज्ञता ठेवा.
खरा सुज्ञ तोच जो नसलेल्या गोष्टीची खंत न करता असलेल्या गोष्टींचा आनंद घेत असतो. आता आपल्याला दररोजच्या बाबतीतच चांगल्या गोष्टी घडत असतात, ही गोष्ट बरेचदा आपल्या लक्षात येत नाही. म्हणजे आपल्याला अनपेक्षितपणे फायदा देणाऱ्या, लाभ देणाऱ्या अशा भरपूर साऱ्या गोष्टी असतात, पण आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करत असतो. मित्र असतात, प्रियजन असतात, ह्या आपल्यासाठी चांगल्या गोष्टी करत असतात, पण आपल्याला त्याची किंमत काही नसते, कारण की ह्या आपण दररोजच्याच आहेत आपण असं म्हणतो आणि ह्या गोष्टी आपण गृहीतच धरतो की दररोजच आहे, याच्याकडे काय लक्ष द्यायचं. आपण सदैव जे मोठे धोके असतात, जे मोठे प्रॉब्लेम असतात आणि त्याच्याकडे लक्ष ठेवत असतो. आपण आधीच्या एका भागामध्ये पाहिलेलं आहे बघा, निगेटिव्ह बायस म्हणून पाहिलेलं होतं, नकारात्मकतेचा पूर्वग्रह. आपल्या मनाची जडणघडण त्या पद्धतीने होत असते. आणि त्याच्यानंतर आणखी पण एक मेंदूचं आपलं काम असतं की टिकून राहण्याचं तंत्र, सर्व्हायवल मेकॅनिझम असं म्हणतो आपण. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या असतात ना, आपल्याला निगेटिव्ह बायसचा आपण कसा उपयोग करायचा, सकारात्मक उपयोग कसा करायचा, हे आपण अगोदरच्या एका भागामध्ये पाहिलेलं आहे, आपण ते भाग पाहून घ्या. कृतज्ञ राहून आपल्या निगेटिव्ह बायस कमी करू शकतो. आता आपल्या बाबतीत घडणाऱ्या प्रत्येक सकारात्मक गोष्टीसाठी आपण सजग राहायला पाहिजे, सजग राहूच शकतो निगेटिव्ह बायसचा जर आपण उपयोग करून घेतला आणि सर्व्हायवल मेकॅनिझमचा जर आपण उपयोग करून घेतला तर. कशी बाळगायची, त्याची सुरुवात कुठून करायची हे अवघड आहे, पण आता छोट्या छोट्या गोष्टीपासून जर सुरुवात केली ना तर आपण हे कंप्लीट करू शकतो. याच्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, तर पहिल्यांदा एक कृतज्ञता नोंदवही ठेवायचं आहे आणि याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपल्यासाठी कृतज्ञ आपण राहावं अशा 10 गोष्टी कोणत्या आहेत, आपल्याला त्या 10 गोष्टी लिहून काढायच्या आहेत. आपल्याला काय करायचं आहे, लिहिलेल्या ह्या 10 गोष्टींचा व्यवस्थित विचार करायचा आहे आणि या 10 गोष्टी जर आपल्या आयुष्यात नसत्या तर कसं आपलं आयुष्य असतं याचा विचार करायचा. म्हणजे उदाहरणार्थ समजा आपल्याला नोकरी आहे, मनापासून आपली आवडतं, पण जर नोकरी नसती तर आपल्याला कसं वाटलं असतं हे आपल्याला लिहायचं. याच्यानंतर पुढची गोष्ट काय करायचं आहे की या यादीतल्या स्वतःलाच प्रश्न विचारायचा आहे. म्हणजे जेवढे प्रश्न आहेत त्या प्रश्नाला स्वतःबद्दलच विचारायचं आहे. ज्या गोष्टीचा मी आनंद लुटतोय, म्हणजे आज जी गोष्ट माझ्याकडे आहे ह्याच्यासाठी कोणाचं योगदान आहे, ही गोष्ट माझ्याकडे कोणामुळं आहे, हे आपल्याला विचार करायचा आहे. आणि मग तिथं त्याचं लगेच नाव लिहायचं. लिहिलं की लगेच आपल्याला काय करायचं आहे, त्या माणसाचा आभार मानायचा आहे. म्हणजे लगेच आपल्याला लगेच नाव लिहिलं लगेच त्याचा आभार मानायला सुरुवात केला असं नाही, आपल्याला जेव्हा जमेल तेव्हा लगेच आपण त्या माणसाचा आभार मानायचे आणि त्याला सांगायचे की जर समजा एखादी नोकरी आपल्याला आपल्या मित्रामुळे मिळालेली असेल, त्यांना शिफारस केलेली, तर आपल्याला त्याला फोन करून म्हणायचं आहे की तू शिफारस केला होतास आणि ती मला नोकरी मिळाली आणि ही नोकरी मला खूप आवडते आणि मी मनापासून हे करतोय, thank you यार. बस एवढं जरी केलं ना तरी बस झालं. एकदा छोट्या छोट्या गोष्टी सुरुवात केली की मग आपण पुढं वेगवेगळ्या गोष्टी करू शकतो. तंत्र नंबर 17, आपल्याला ज्या घेरणाऱ्या समस्या आहेत त्याची स्वतः जबाबदारी घ्यायची.
लक्ष देऊन ऐका, आयुष्यात दोन पर्याय असतात, परिस्थिती जशी आहे तशी स्वीकारणे अथवा ती परिस्थिती बदलण्याची जबाबदारी स्वीकारणे. डेनिस वेटली यांनी हे लिहिलेलं आहे. भावनिक दुःख निवारण करण्यासाठी आपल्याला कृतज्ञ राहणं जितकं महत्त्वाचं आहे तेवढंच आपल्यासमोर ज्या काही समस्या आहेत त्यांची दक्षता घेणं, त्यांच्याकडे लक्ष देणं, जबाबदारी घेणं हेही तितकंच महत्त्वाचं आहे. त्यांच्याकडे दुर्लक्ष करून जमत नाही. एखादी गोष्ट डेडलाईनच्या आत आपण पूर्ण करत नसतो आणि मग काय होतं, ते वेळेचे व्यवस्थापन आपण केलेलं नसतं व्यवस्थित, म्हणून ते डेडलाईन होत नाही. पण आपण काय करतो की सहकार्यांना आणलेल्या जबाबदारीमुळं, म्हणजे आपला कलीग आहे त्यांना आपल्याला पूर्ण जबाबदारी केली नाही, आपल्याला पूर्ण करू शकलो नाही, त्यांना आपल्याला सहकार्य केलं नाही, किंवा मग आपल्याला जोडीदारासोबत भांडण झालं असं आपलं वाटतं ना, आपण मग दोष त्याच्यावर देऊन टाकतो, कारण की आपल्याला असं वाटतं की दोष तर माझा नाहीच, आपल्यावरचा दोष दुसऱ्यावर ढकलण्याची आपली वृत्ती असते आणि आपण ती टाकून देतो. सर्वात पहिली गोष्ट हे कशामुळं करतं, या सगळ्या गोष्टीला कारणीभूत काय आहे, तर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आपण इतरांवर खापर फोडलं की आपल्याला कॅज्युअल लूप बंद करता येतो. म्हणजेच परस्परावलंबी घटनांचा अन्वयार्थ लादण्याची, म्हणजे त्याचा त्याचा संबंध होता, माझा काहीच संबंध नाही असा आपण विचार करतो आणि ते सोडून देतो. दुसरी गोष्ट, त्यामुळे आपण स्वतःवर दोष येऊ नये अशा प्रकारे कहाणी बनवतो. दोषांचं खापर इतरांवर फोडलं की आपल्याला अपराधीपणाच्या भावनेपासून वाचता येतं असा आपण विचार करत असतो. तिसरी गोष्ट, आता हे करणं सोपं असतं, कारण की दुसऱ्या कोणाला दोष दिला की आपलं काही योगदानच नाही आहे याचा आपण, आणि कारण की त्याच्यात आपल्याला विचार पण करायची गरज नाही आणि आपली ऊर्जा खर्च करायची पण गरज नाही, असा आपण विचार करत असतो आणि दुसऱ्यावर खापर सोडून देत असतो. पण अशीच जर आपण सवय स्वतःला ठेवली, इतरांना दोष देऊ लागलो तर याचा परिणाम कालांतरानं आपल्यावर होऊन जातो. आता तो परिणाम कसा होतो, नाही केलं म्हणून बॉसचं आपल्याला बोलणं खावं लागतं, मग आपल्याला त्रास होतो, मग आपल्याला त्रास झाला की मग हे या गोष्टी, मग आपण स्वतःला कमीपणा, एखाद्या वेळेस मग हे जर सतत सतत व्हायला लागलं तर आपण स्वतःला कमीपणा, निराशावादी घेत जातो आणि मग आपण दुर्लक्ष करत जातो किंवा मग आपण टाळायलाच लागतो सगळ्या गोष्टी. आता ह्या जर सगळ्या गोष्टीवर आपल्याला मात करायची आहे तर त्याच्यासाठी आपल्याला परत काही काम करायला लागेल. प्रत्येक जी काही समस्या आहे त्याची आपल्याला जबाबदारी घ्यायची आहे. लगेच स्वतःला दोषी मानायचं नाही, म्हणजे याचा अर्थ दुसऱ्यावर दोष द्यायचा नाही म्हणून स्वतःला दोषी मानायचं का, तर नाही. फक्त एवढंच काम करायचं, दुसऱ्याला दोष देणं बंद करायचं. आणि दुसऱ्याला दोष देणं बंद केलं की हळूहळू हळूहळू हळू आपण स्वतःवर जबाबदारी घ्यायला लागू आणि त्याच्यातून मार्ग काढायला लागू. म्हणजे समजा की पुढच्या वेळेस काय प्रयत्न करायचा की जर आपल्याला एखाद्या वेळेस एखाद्या मित्रानं आपल्याला मदत केली नाही काम पूर्ण करण्यासाठी, डेडलाईन आपल्या सहकार्यानं आपल्याला पूर्ण केलं नाही, तर आपण काय करायचं की लगेच स्वतःहून जबाबदारी घ्यायची आणि पुढच्या वेळेस ते काम करण्यासाठी प्रयत्न करायचा. आता याच्यासाठी एक स्वाध्याय आहे, बघूया आपण काय करायचे. आपल्या मनात नकारात्मक भावना निर्माण करणारं अलीकडच्या काळातल्या ज्या ज्या काही घटना आहेत ते घटना लिहून काढायच्या.
मग कामाच्या ठिकाणी म्हणजे उदाहरणार्थ समजा कामाच्या ठिकाणी आपला डबा असतो, तो चुकून दुसऱ्यानं घेऊन गेलेला असतो, किंवा मग आपण एखाद्या वेळेस ट्रॅफिकमध्ये फसलेलो असतो आणि मग खूप वेळ आपली काही सुटकाच होत नाही, म्हणजे आपण जास्त, किंवा मग आपण आपल्या मित्रासोबत कुठंतरी बाहेर जेवायला जात असतो आणि ऐन वेळेला तो काय म्हणतो की माझ्याच्यानं होत नाही. मग यादी बनवली की नंतर दुसरी स्टेप आहे, हे आपण कोणासाठी केलं किंवा कशामुळं झालं हे त्याचं नाव लिहायचं. उदाहरणार्थ समजा आपल्याला सहकार्यामुळं आपला ज्यानं चुकून डबा घेऊन गेलेला होता त्याचं नाव लिहायचं. ट्रॅफिक पोलीसवाल्यांनी जिथं आपल्याला अडवलं होतं तिथं फक्त अधिकारी म्हणून लिहायचं. किंवा आपला जो कोणता मित्र आहे त्यानं आपल्याला जेवायला जाऊ असं म्हणलं होतं पण ऐन वेळेला त्यानं कॅन्सल केलं, त्याचं नाव लिहायचं. आता तिसरी गोष्ट काय करायचं आहे की या व्यक्तीला जर मी दोष दिला तर ही समस्या सुटणार आहे का, हे आपल्याला विचारायचं आहे. याचं उत्तर नाही असंच येईल. आणि जर नाही असं येणार नाही तर मग मी काय कृती करू शकतो ही आपल्याला त्याचं उत्तर परत तिथंच लिहायचं आहे. म्हणजे उदाहरणार्थ समजा आपला डबा मित्रानं घेऊन गेलेला आहे, आपल्या कलिगने घेऊन गेलेला आहे, चुकून घेऊन गेलेला आहे, तर आपण काय करू शकतो की तो डब्याची जागा बदलू शकतो. जर आपल्या मित्रानं समजा एखाद्या वेळेस ऐन वेळेला आपण जेवायला जायचं होतं पण त्यानं प्लॅन कॅन्सल केलेला आहे, मग आपण काय करू शकतो तिथं, तर आपण तिथं ठरवू शकतो लगेच की त्यानं जर नाही म्हणला, पुढच्या वेळेस जर असं झालं तर मग मी जे खूप दिवसापूर्वी जे पुस्तक वाचायचं ठरवलेलं होतं ते आपण पुस्तक वाचायला सुरुवात करू. प्लॅन बी तयार ठेवायचा लगेच. आणि आपण जर हा नियमितपणा करत राहिलं तर आपल्या मनाला जबाबदारी घ्यायची सवय लागेल. तंत्र नंबर 18, सगळ्याच गोष्टींवर आपलं नियंत्रण नसतं हे आपल्या मनाला स्वीकारायचं. आपली आपल्या मनावर हुकूमत असते, बाह्य गोष्टीवर असू शकत नाही. बाह्य घटकावर आपलं नियंत्रण आहे हा आपला निव्वळ भ्रम असतो आणि त्याच्यासाठी आपल्याला भरपूर सारी भावनिक किंमत मोजावी लागते. म्हणजे ट्रॅफिकमध्ये अटकलो, आता आपल्याला एक तास काही बाहेरच निघता आलं नाही हे आठवून बघा, आता आपण काही करू शकतो का? नाही. आपण फार फार तर फक्त वाट पाहू शकतो, बाकीची परिस्थिती काही बदलू शकत नाही. आणि मग असं झालं की मग आपल्याला हताश वाटतं, निराश वाटतं. एक्झाम्पल काय होत असतं की आपण आपल्या रिलेशनमध्ये असतो, रिलेशनमध्ये पार्टनर असतो, त्यानं आपल्याला धोका दिलेला असतो आणि मग धोका दिला म्हणून काय करतं की मग आपण लगेच त्रास करून घ्यायला सुरुवात करतो. आपलं नियंत्रण कुठं असतं हे आपल्या वागण्यावर असतं. समोरचा पार्टनर आपल्यासोबत कसं वागतोय, धोका देतोय का, त्रास देतोय का, फसवतोय का, याच्यावर आपलं नियंत्रण नसतं. फार फार तर आपण एवढी अपेक्षा बाळगू शकतो की आपण त्यांना लॉयल राहायला पाहिजे होतं बाबा, पण तो जर आपल्यासोबत लॉयल राहिला नाही, आपल्या विश्वासाला तडा गेला की मग आपल्याला भावनिक त्रास होतो आणि मग त्याचा आपण त्रास स्वतःला खूप सारा त्रास करून घेत असतो. नियंत्रण ठेवण्याची आपली नैसर्गिक इच्छा असते, पण अंतप्रेरणा जरी असली तरी यातून शेवटी काय होत असतं की आपल्याला संताप, निराशा, चिडचिड, पश्चाताप ह्या सगळ्या गोष्टी होतात आणि मग ह्या आपल्याला दुर्बल करत असतात. जर नकारात्मक विचार, भावनिक ओझे याच्यातून आपल्याला जर मुक्ती पाहायचं असेल तर सगळ्या गोष्टीवर नियंत्रण आपलं नाही हे पहिल्यांदा स्वीकारणं आवश्यक आहे, अतिशय महत्त्वाचं आहे.
आणि एकदा फक्त आपलं नियंत्रण कुठं असतं, आपलं नियंत्रण कुठं असू शकतं, तर आपलं स्वतःच्या विचारावर नियंत्रण असू शकतं. आपण इतरांसोबत कसं वागतो याच्यावर आपलं नियंत्रण असू शकतं, किंवा काही घटना प्रसंग इथं आपण लोकांसोबत कसं वागू शकतो किंवा त्यांना प्रतिसाद कसा द्यायचा आहे इथं आपलं नियंत्रण असू शकतं. आजूबाजूच्या वागण्यावर, इतर लोकांच्या वागण्यावर किंवा आपल्यावर काही प्रतिकूल म्हणजे वाईट परिणाम करणाऱ्या घटना प्रसंग असतं त्याच्यावर आपलं नियंत्रण नसतं. आणि जर आपलं नियंत्रण ठेवायचं नाही, ही जर आपली इच्छा सोडून दिली तर अखेर आपल्याला खूप साऱ्या गोष्टी फायद्याच्या असू होऊ शकतात. आता याच्यासाठी स्वाध्याय करायचं, काय करायचं आहे, सगळ्यात पहिल्यांदा ज्यावर माझं नियंत्रण असू शकत नाही अशा गोष्टींची यादी करायची. आता हे लोकांच्या संदर्भात आणि आपल्या आजूबाजूच्या संदर्भात. आता लोकांच्या संदर्भात काय, लोकांना माझ्याबद्दल काय वाटतं, माझ्या आजूबाजूचे लोक कसे वागतात, ते मला कशा प्रकारे वागवतात, ते कोणकोणते निर्णय घेतात, ते कोणत्या विचारांना महत्त्व देतात, हे लोकांच्या संदर्भात झालं. भावना आपल्या आजूबाजूच्या संदर्भात काय, आपलं हवामान काय आहे, परिस्थिती काय आहे, आर्थिक परिस्थिती काय आहे, रहदारी काय आहे, वृद्धत्वाकडे आपली वाटचाल चालली आहे, भूतकाळ, नैसर्गिक घटना, भूकंप आला आहे, सुनामी आली आहे, कोविड आला, महामारी आली, या गोष्टी. आता ही परिपूर्ण तर यादी नसते, पण यादी बनवायला सुरुवात करायची आहे. यानंतर दुसरं एक यादी बनवायची आहे आणि त्याच्यावर लिहायचं आहे ज्यावर माझं नियंत्रण आहे अशा गोष्टी. मग आपल्या सर्जनशीलतेला म्हणजे आपल्याला जिथं प्रोत्साहन व्हायला, आपल्याला काही नवीन कल्पकता आहे, ते अशी काही जे सूत्र आहेत तिथं त्याची एक यादी करायची आहे. म्हणजे मी माझा वेळ कशा प्रकारे घालवतो, मी माझं चित्त, माझं मन आणि माझी जी एनर्जी आहे ती कुठं एकवटतो, माझं वागणं कसं आहे, मी माझ्या अवतीभोवतीच्या लोकांना सोबत कसं वागतो, मी तक्रारी धरून ठेवतो का, मी दुसऱ्याप्रती सहानुभूती बाळगतो का, मला स्वतःबद्दल सहानुभूती बाळगतो का, मी एक चांगला पार्टनर आहे का, एक चांगला मित्र आहे का, एक चांगला भाऊ आहे का, किंवा एक चांगला कर्मचारी आहे का. आणि अशी यादी बनवली. पहिल्या यादीतल्या प्रत्येक गोष्टीचा आढावा घ्यायचा आहे आणि प्रत्येक गोष्टीबद्दल स्वतःला एक प्रश्न विचारायचा आहे की या गोष्टीचा जो रिझल्ट आहे यातल्या कशाशीही माझा संबंध जोडलेला आहे का. जर याचं उत्तर होय असेल तर लगेच त्यामागचं कारण शोधायला सुरुवात करायची. म्हणजे ओढ, अहंकार, अभिमान यातून हे झालेलं आहे का, किंवा चुकीच्या अपेक्षातून ह्या गोष्टी झालेल्या आहेत का, किंवा आयुष्यातल्या अनिश्चितता आणि न स्वीकारल्यामुळं हे निर्माण झालेलं आहे का, हे आपण लिहायचं. आपल्या दुसऱ्या यादीतली जे प्रत्येक गोष्ट आहे आता त्याचा आढावा घ्यायचा आहे. प्राधान्याचा विषय, उद्दिष्ट, समजुती गुंफलेल्या असतात. आता या गोष्टीवर आपलं नियंत्रण नसतं आणि आता अखेरची पायरी, आपल्या पहिल्या यादीतल्या गोष्टीशी निगडीत असलेल्या, संबंधित असलेल्या जे काही रिझल्ट आहेत यात मनोभूमिका आपली गुंतवू द्यायची नाही. स्वतःबद्दल सहिष्णुता व सहानुभूती ठेवायची. छोटे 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 जे विजय असतात त्याचा आनंद साजरा करायचा. म्हणजे फॉर एक्झाम्पल, आपण एखाद्या वेळेस ट्रॅफिकमध्ये अडकलेलो असतो, मग आपल्याला चीड येते, पण आपण जर त्यावेळेस चिडलो नाही तर आपणच आपली पाठ थोपटून घ्यायची. आणि असं जर आपण केलं तर निश्चितच ज्या बाह्य गोष्टीवर आपण नियंत्रण मिळवू शकलं नाही त्याच्यासाठी आपण स्वतःला त्रास करून घेणार नाही. तर आज आपण इथंच थांबूया. परत तोपर्यंत नमस्कार, जय हिंद.